अलिबाग तालुक्यातील सर्वच रस्त्यांची दुरावस्था झाली असून रस्त्यावरती ठिकठिकाणी छोटे मोठे खड्डे पडले आहे. यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलं असून अपघातामध्ये काही नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. काहींना अपंगत्व आले असून रस्त्यांच्या या दुरावस्थेबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे. 15 दिवसांमध्ये रस्त्यांवरील खड्डे न भरल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करून आंदोलनाच्या माध्यमातून मिळालेले पैसे हे सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे भरण्यासाठी देण्यात येणार आहे. अलिबाग तालुक्यातील सर्वच अंतर्गत रस्त्यांवरती ठिकठिकाणी छोटे मोठे खड्डे पडलेत. खड्डे चुकवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. या खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलं आहे, तर वारंवार वाहतूक कोंडी देखील निर्माण होत आहे. मात्र खड्डे बुजवण्याकडे संबंधित यंत्रणा दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला आहे. सुरुवातीला गणेशोत्सवापूर्वी खड्डे भरण्याचं आश्वासन बांधकाम विभागाकडून देण्यात आलं होतं. मात्र गणेशोत्सव आणि त्यानंतर दीपावली सण देखील संपून गेला, पण खड्डे जैसे थे असल्याचं चित्र दिसून येत आहे. खड्ड्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून शिवसेनेचे जिल्हा सल्लागार सतीश पाटील, अलिबाग तालुका प्रमुख शंकर गुरव व शिवसैनिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय गाठत 15 दिवसात खड्डे न भरल्यास भीक मागो आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाच्याद्वारे दिला आहे.
पुढली आंदोलनाची दिशा म्हणजे आज आम्ही ह्या नवीनच मॅडम आलेले आहेत, एक्झिक्युटिव्ह मॅडम धायतडक मॅडम, यांना आज निवेदन दिलेले आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की अलिबाग जो रोड आहे, अलिबाग पोयनाड, अलिबाग रेवस, अलिबाग रेवदंडा आणि अलिबाग रामराजे या रस्त्यांची अवस्था फारच बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेली 3 महिने मॅडम सांगतात की आणि नवीन स्टाफ सांगते की रोड झालेले आहेत, रोड झालेले आहेत, परंतु रस्त्यावरून फिरत असताना असे दिसून येते की रोड कोणत्याही प्रकारे झालेला नाही. खड्डे संपूर्णपणे तसेच्या तसे आहेत. या खड्ड्यांमुळे जाण्या येणाऱ्या पेशंटचे हाल होतात. त्याच्यानंतर जे यांचे डिलिव्हरीचे पेशंट आहेत ते प्रस्तुत जागेवर पोहोचत नाहीत. तसेच अन्य ठिकाणचे जे रोड आहेत तेही खराब झालेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला आजपर्यंत इतका त्रास झालेला आहे की शारीरिक इजा त्यांना झालेली आहेत आणि तसेच लोकांच्या गाड्यांचेही नुकसान झालेले आहे. असं मॅडमना सांगितलं. मॅडमनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करून लवकरात लवकर रस्ते दुरुस्त करू, असं काही आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं शिष्टमंडळ कार्यकारी अभियंत्यांना भेटण्याकरता आलो आणि रस्त्याची एवढी दुर्दशा आहे अलिबाग तालुक्यातील की सर्वसामान्य माणूस त्या रस्त्यावरनं चालू शकत नाही, ही परिस्थिती आहे. तर त्यांना कळवण्यात आलेलं आहे की 15 दिवसाच्या आत आपण सर्व अलिबाग तालुक्याचे रस्त्याचे खड्डामुक्त करावे, अन्यथा भीक मागो आंदोलन येत्या 15 दिवसांनी आपल्याच कार्यालयासमोर करण्यात येईल आणि त्याचे पैसे आपल्यालाच देण्यात येतील असं मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे.
निवेदन जे दिलेलं आहे ते रस्ते दुरुस्ती त्याबाबत आणि प्रत्येक वेळी लाखो रुपये खर्च करून मात्र लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न वारंवार होत आलेला आहे. प्रत्यक्ष रस्ते कृतीत दुरुस्त होत नाहीत आणि त्याच्यामुळे वाहनांची तर तोडमोड होत आहे, दुर्लक्षित होत आहेत, परंतु असंख्य अपघात या रस्त्यांमध्ये झालेले आहेत. मग तालुक्यातले असं चारही दिशांचे जे रस्ते असतील, मुख्य रस्ते, या मुख्य रस्ते पूर्णपणे सुधारावेत याकरता शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही हे प्राथमिक स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि येत्या 15 दिवसानंतर खरी दिशा या आंदोलनाची स्पष्ट होईल.